विशेष अशा या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलं आहे त्या परिषदेला आपण सर्व पत्रकार मित्र उपस्थित आहात सगळ्यांचं सा स्वागत करतो माझ्यासोबत आमचे सन्माननीय मार्गदर्शक डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत कणकवली ग्रामीण मंडळाचे दिलीप तळेकर मंडल अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत महेश उर्फभंड्यानारकर त्यांचे पटेल मंडळाचे मंडल अध्यक्ष उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दहा एप्रिल हा दिवस सिंधुदुर्गवासियांसाठी एक वेगळा चैतन्यदायी असा असतो आपले सन्माननीय लाडके नेते आपले मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री आणि आता भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार सन्मान्य राणेसाहेब यांचा वाढदिवस असतो आणि दरवर्षी गेले अनेक वर्षाचा हा प्रगत आहे की दरवर्षी त्यांचा वाढदिवस हा वेगवेगळ्या उपक्रमाने संपन्न केला जातो केवळ भारतीय जनता पार्टी किंवा कुठल्या एका पक्षाचीच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्गाची जनता त्यांचा त्यांचं चिंतन करण्यासाठी कुठेतरी उपस्थित राहते त्यांची भेट घेते पण यावर्षी साहेबांचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस जरा अनेक अंगाने वेगळा आहे कारण साहेब अमृत महोत्सवी वर्षामध्ये प्रवेश करणार आहेत पुढच्या वर्षी त्यांचं पंच्याहत्तरावं वर्ष सुरू होतं आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे साहेब भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे खासदार झाल्यानंतरचा पहिला वाढदिवस आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टी महायुतीचे आमचे सगळी मित्रमंडळी ह्या सगळ्यांनीच असं ठरवलं आहे की साहेबांचा वाढदिवस यावर्षी विशिष्टपूर्ण अशा वैशिष्ट्यपूर्ण अशा कार्यक्रमाने संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये संपन्न करायचं आहे त्या वाढदिवसाचं एक विशेष आहे की या वाढदिवसामध्ये जसं बाकीच्या वाढदिवसांमध्ये असतं तसं अनेक सेवाभावी कार्यक्रम रुग्णालयातले कार्यक्रम शैक्षणिक क्षेत्रातले मुलांसाठी केलेले काही कार्यक्रम आणि छोट्या मोठ्या सगळ्या स्पर्धा हे तर दरवर्षीप्रमाणे आहेच पण यावेळी आपण हा वाढदिवस अजून एका मोठ्या पद्धतीने साजरा करतोय तर आपण या सगळ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये म्हणजे रत्नागिरीतले तीन विधानसभा आणि इकडच्या तीन विधानसभा या सहा विधानसभेमध्ये येणाऱ्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक मोठी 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 स्पर्धा क्रीडा स्पर्धा त्याला आम्ही असं म्हटलंय की क्रीडा महाकुंभ सोहळा असं त्याला आपण नाव दिलंय तर या मतदारसंघातले किंवा काही राज्य पातळीवरचे खेळ यामध्ये समाविष्ट आहेत आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या क्रीडापटूंना किंवा क्रीडा रसिकांना आनंद देणारा असा हा सोहळा असेल असे कार्यक्रम असतील हा कार्यक्रम सिंधुदुर्गातले कार्यक्रम मी आधी सांगतो आणि त्यानंतर रत्नागिरीतल्या कार्यक्रमांचा आपण रूपरेषा बघू कडकवली तालुक्यामध्ये आठ आणि नऊ एप्रिल कडकवलीच्या नगरपंचायत हॉलमध्ये जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे अण्णा कोरेन दे त्याच्या सगळ्या संयोजनाची जबाबदारी जब आहे जे आमचे शहराध्यक्ष आहेत आणि त्याच्यासोबत परि तायकांदो स्पर्धा सुद्धा इथे संपन्न होणार आहे आठ आणि नऊ एप्रिलच्या दरम्यान त्यानंतर देवगड तालुक्यामध्ये सायक्लेथॉन म्हणजे अनेक सायकलपटू त्यामध्ये सहभागी होतील अशी एक ज्याला आपण रॅली म्हणून अशी एक स्पर्धा आयोजित आपण केलेली आहे ती देवगड जामसंडे या दरम्याने होईल त्या रूटवर संदीप साटम आणि संतोष किंजवडेकर आणि पंड्या दहा एप्रिल वाढदिवसा दिवशी आणि पंड्या नारकर संतोष किंजवडेकर राजू शेट्टे आणि पंड्या नारकर ही मंडळी त्याचं संयोजन करतील वैभवडी तालुक्यामध्ये आठ एप्रिल रस्सी केस टग ऑफ वॉर असं त्याला इंग्लिश मध्ये आपण म्हणतो ही एक भव्य दिव्य स्पर्धा दुर्गा माता पटांगण वैभववाडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे आमच्या तिथले युवा कार्यकर्ते रितेश सुतार आणि प्रदीप रावराने आणि पंड्या मांजरेकर ही मंडळी त्याच्यासोबत सगळीच मंडळी प्रदीप मांद्रेकर आणि पंड्या प्रदीप रावराणे आणि पंड्या मांद्रेकर मालवण तालुक्यामध्ये दोन स्पर्धांचं आयोजन आहे नऊ एप्रिल भव्य दिव्याशी बास्केटबॉल स्पर्धा टोकिओला हायस्कूलच्या मैदानावर आहे आणि दहा एप्रिलला एक मॅरेथॉन स्पर्धा आहे मालवण देऊळवाडा ते बीच बाबा परब दोंडी चिंदरकर बाबा मोंडकर ललित चव्हाण यांची किती तालुक्यातली प्रमुख मंडळी आहेत पहिलं कणकवली म्हटलं ना ते अण्णा मिलिंद मैसरी आणि अण्णा खोदे असं आहे त्यानंतर कुडाळमध्ये यावेळी मोठ्या स्पर्धा आहेत जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धा आहे दिनांक दहा एप्रिलला आणि बुद्धिबळ स्पर्धा जी आहे त्याला महाराष्ट्र आणि गोव्यातले खेळाडू बुद्धिबळपटू त्यामध्ये सहभाग घेणार आहेत कुडाळला जो मोठा वासुदेवानंद हॉल आहे त्या हॉलमध्ये स्पर्धा संपन्न होईल आमचे मंडळ अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर भाई सावंत आणि रुपेश कांदडे आणि त्यांच्यावर एकूण सगळीच मंडळी या सगळ्यामध्ये सहभागी होती रुपेश कांदडे सावंतवाडीला मिनी मॅरेथॉन मेराथा। स्पर्धा आहे ती सहा एप्रिलला आहे सहा एप्रिलला भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे ती सावंतवाडी तलावाच्या त्या परिसरामध्ये होणार आहे आमचे मंडल अध्यक्ष आहेत महेश धुरी आणि रवी माडगावकर हे त्या स्पर्धेचं संयोजन करतील त्यानंतर वेंगुर्ला तालुक्याकडे आपण जाऊ सात आणि आठ एप्रिल भव्य हॉलीबॉल स्पर्धा आहेत बेंगुरला कॅम्प येथे जे मैदान आहे ते बाळू देसाई आणि सुहास गौंडळकर हे पदाधिकारी म्हणजे ने यांच्या नेतृत्वाखाली आणि सगळे पदाधिकारी बाळू देसाई सुहास गोंडळकर दोडा मार्ग एक तालुका राहिला दोडा मार्ग मध्ये नऊ एप्रिलला भव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा च आयोजन केलेलं आहे दोडामार्गच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये स्पर्धा होती सुधीर दळवी आणि चेतन चव्हाण त्यांच्यावरची सगळीच मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेते आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्या स्पर्धा आहेत भव्य दुर्व्याशात खुला बैलगाडी शर्यती आयोजित केलेल्या आहेत त्याला आपण रत्न सिंधू महाराष्ट्र केसरी या स्पर्धा देवरुख काजीवरा मैदान आहे ते देवरूप काजीवर संगमेश्वर तालुक्यातलं तिथे संपन्न होतील त्याचे संयोजन तिथले जिल्हाध्यक्ष राजेश सावंत दुसरे जिल्हाध्यक्ष आहेत उत्तरचे केदार साठे त्यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकीची मंडळी जी आहेत ते करतील नंतर अकरा एप्रिलला राजापूरमध्ये काही स्पर्धेंचं आयोजन आहे तर सायंकाळी सहा ते दहा अकरा एप्रिलला राजापूर हायस्कूलच्या मैदानावर एक मोठी होम मिनिस्टर म्हणजे खेळ पैठणीच्या वगैरे असतो अशा प्रकारची महिलांसाठीची स्पर्धा आहे त्याचं संयोजन सुयोगा जठार श्रुती तामणकर आणि स्नेहा रहाटे वगैरे मंडळी महिला मोर्चाचे नंतर मग राजापूर तालुक्यामध्ये ते हायस्कूल आहे राजापूरचं तिथे दिनांक दहा एप्रिलला एक जिल्हास्तरीय हॉलीबॉल स्पर्धा आहे संध्याकाळी सहा ते रात्री उशिरापर्यंत चालेल जिल्हाध्यक्ष राजेश सावंत आणि रवीन नांगरेकर इथले आमचे प्रमुख पदाधिकारी आहेत ती मंडळी त्याच संयोजन करतील आणि या सगळ्यामध्ये अजूनही काही छोट्या मोठ्या स्पर्धा रत्नागिरीमध्ये जसं मी सिंधुदुर्गामध्ये म्हटलंय तसं काही सेवाभावी उपक्रम आणि बाकीच्या काही स्पर्धा ज्या शैक्षणिक आरोग्यविषयक महिलांसाठी अशा सगळ्या स्पर्धा आहेत आता या सगळ्या कार्यक्रमातलं अजून एक विशेष आहे ते सकाळी माननीय खासदार राणेसाहेब हे सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये दहा तारीखला मराठा भवन येथे अभिष्ठ चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सगळे जे आपले पदाधिकारी नागरिक असतील त्यांच्या शुभेच्छा स्वीकारतील okay. मराठा बैलगाड्या स्पर्धेचं उद्घाटन होईल हा कार्यक्रम झाल्यानंतर आणि संध्याकाळी दहा एप्रिलला संध्याकाळी सन्मान्य राणेसाहेब हे ओरोज शरद कृषी भवनला उपस्थित राहतील संध्याकाळी सहा वाजता आणि त्यांच्या हस्ते ह्या ज्या विविध स्पर्धा जिल्ह्यामध्ये होतील त्याचं बक्षीस वितरण होईल खेळाडूंना सन्मानित केलं जाईल आणि त्यानंतर जिल्ह्यातल्या किंवा जिल्ह्याबाहेरचे जे काही नागरिक ये येतील शुभेच्छा द्यायला त्या शुभेच्छांचा स्वीकार होईल वगैरे बाकी सगळ्या गोष्टी वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होईल अजून दहा एप्रिलला आम्ही अजून एक कार्यक्रम ठेवलेला आहे माननीय पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जी सरकारी कामं का मंजूर झाली आहेत किंवा जी पूर्ण झाली वाढदिवसाच्या औचित्यावर ह्या सगळ्या कामांचं कशाचं भूमिपूजन असेल किंवा लोकार्पण असेल उद्घाटन असेल या सगळ्या गोष्टी माननीय पालकमंत्री आणि सगळे प्रमुख पदाधिकारी दहा तारीखला या वाढदिवसाच्या औचित्यावर करणार आहेत या सगळ्या वाढदिवस कार्यक्रमाचं का जे संयोजन आहे पूर्ण सगळ्या स्पर्धा असतील किंवा हे कार्यक्रमाचे प्रमुख घेऊन तर सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे आमचे कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी आहेत मनीषजी देळवी मी स्वतः आणि आमचे सगळे जिल्ह्याचे जिल्हा पदाधिकारी मंडल पदाधिकारी आहेत ते सगळे या सगळ्या कार्यक्रमाचं संयोजन करत आहेत संयोजन करतायत या सगळ्याचं त्यामुळे मला वाटतं की मी जसं सुरुवातीला म्हणालो की अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करतायत त्यामुळे त्या पदार्पणाच्या सुरुवातीलाच इतका भव्य दिव्य सोहळा होईल आणि याच्यामध्ये आम्ही सेवाभावी सगळे उपक्रम तर घेतोच आहे पण जिल्ह्यातल्या क्रीडा चळवळीला एक चालना मिळेल अशा पद्धतीचे सगळे सग्ड़े उपक्रम सगळ्यांसाठी आपण घेतो आहे माझं आव्हान आहे सगळेच आमच्या मायुतीचे पदाधिकारी असतील जिल्ह्यातील जनता असतील क्रीडापटू असतील क्रीडा रसिक असतील सगळ्यांनी या स्पर्धांमध्ये आपला सहभाग नोंदवावा चांगल्या पद्धतीने या स्पर्धा पार पडाव्यात आणि जे दोन ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत शुभेच्छा स्वीकारण्याचे तर ते शुभेच्छा स्वीकारण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी साहेबांना सगळ्यांनी उपस्थित राहावं असं मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आवाहन करतो अजून काही मंडळी तर मागास म्हणालो जसं नितेशजी राणे निलेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे डॉक्टर मिलिंदी गुरुचर्णी मनीष देळवी हे आपण कोऑर्डिनेटर म्हणून करतोय तर संदेश सावंत समीर नलावडे मनोज रावराणे रणजित देसाई आणि बाळ खडपे महेश सारंग नासिर काजी आणि आमची सगळीच मंडळ अध्यक्ष जे चौदा मंडळाचे अध्यक्ष आहेत ते आणि आमची सगळे जिल्हा कार्यकारिणी प्रसन्न देसाई आहेत तिथे उपाध्यक्ष सगळी मंडळी या सगळ्या कार्यकारी समितीमध्ये कार्यरत आहेत मग मला विश्वास आहे की हा कार्यक्रम संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने संपन्न होईल तर कसं आहे की यावेळी एक अभिनव कल्पना अशी आहे की जिल्ह्यातली जी कुपोषित मुलांची संख्या आहे ती सहासष्ट आहे तर यावेळी मनीष दळवी नारायण राणेसाहेबांची फार तळमळीची इच्छा होती की या कुपोषित मुलांचा फार त्यांना फार काळजी होती आणि म्हणून मनीष दळवी आणि जिल्हा बँक यांनी असा निर्णय घेतला यावेळी की या कुपोषित मुलांची सगळी जबाबदारी त्यांचा उपचार आणि त्यांचं एकूणच सगळं पोषण याची जबाबदारी जिल्हा बँक घेऊन त्या मुलांना दत्तक घेण्याचं काम जिल्हा बँक यावर्षी या वाढदिवसाच्या निमित्तानं करते आहे एक नवीन एक राणेसाहेबांच्या स्वप्नातलं आणखीन एक मनात हसून त्यांची जी तळमळ आहे त्याच्या दृष्टीनं हा एक कार्यक्रम घेतलेला आहे या स्पर्धेकरता जे जे जैस म्हणून स्पर्धक येतील त्या सगळ्या स्पर्धकांना टी शर्ट्स त्यांना मेडल्स प्रशस्तीपत्र रोग पारितोषिकं हे सगळं आपण व्यवस्थितपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत